राम राम शेतकरी मित्रांनो, आताच दिनांक 18 मे 2024 रोजी परभणी कृषी विद्यापीठामध्ये खरीप हंगाम बियाणे वाटप कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहेत आणि हा कार्यक्रम 52व्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आयोजित करण्यात आला होता. तर या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर कशाविषयी संताप व्यक्त केलेला आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि Active Agritech या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच कृषीविषयक वेळोवेळी माहिती आपल्याला मिळत जाईल. दिनांक 18 मे 2024 रोजी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथे कृषी परिसंवाद मेळावा व खरीप बियाणे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाने सहभाग घेतलेला होता. पण महाविद्यालय प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं नियोजन नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाला उन्हाचा त्रास सहन करावा लागला आणि जिथे बियाणे वाटप ठेवले होते तिथे कोणत्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आली नव्हती. पेंडॉल सुद्धा नव्हता. पेंडॉल फक्त त्या इमारतीच्या आवारामध्येच थोड्या प्रमाणात होता. शेतकरी वर्गाला पाण्याची पिण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली नव्हती आणि शेतकरी वर्ग हा सकाळी 6 पासून रांगेमध्ये होता, तर रांग ही संध्याकाळच्या 6-7 पर्यंत सुद्धा होती. म्हणजे पूर्ण दुपारचं ऊन शेतकऱ्यांच्या अंगावून गेलेले आणि यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाला त्रास झालेला आहे. काही शेतकरी चक्कर येऊन पडलेत, काही बेशुद्ध येऊन पडलेत आणि काही शेतकरी उन्हाचा त्रास, घामाचा त्रास आणि त्या गर्दीमुळे बियाणं न घेताच तसेच वापस निघून गेले आहेत. आणि याविषयी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाने तक्रार सुद्धा केलेली आहे, पण त्या तक्रारीची कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. तर या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग उपस्थित होता आणि मोठ्या प्रमाणात कृषी परिसंवाद आणि बियाणे वाटपाचा लाभ घेण्यासाठी हा दाखल झाला होता. पण या एवढी गैरसोय पाहून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाने संताप व्यक्त केलेला आहे आणि या संतापाची किंवा या भोंगळ नियोजनाची महाविद्यालय प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, म्हणजे पुढच्या वर्षी या प्रकारे कोणत्याही शेतकऱ्यांना त्रास होणार नाही किंवा चक्कर येणार नाही किंवा उलटी सुद्धा येणार नाही. या दिवसभराच्या उन्हामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना ऊन सुद्धा लागलेलं आहे आणि काही शेतकरी बेशुद्ध सुद्धा पडलेले होते. याप्रमाणे मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती आणि या कृषी मेळाव्याचा किंवा परिसंवाद मेळाव्याचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लाभ सुद्धा घेतलेला होता. पण भोंगळ नियोजनामुळे आणि भोंगळ कारभारामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि नक्कीच या नाराजीची दखल प्रशासनाने घ्यावी आणि पुढच्या वेळेस योग्य ती कार्यवाही करावी अशी शेतकरी वर्गाने अपेक्षा करून काल कृषी महाविद्यालय हे सोडलेलं आहे. मित्रांनो, या प्रकारे शेतकरी वर्गाची जर हेळसांड अशी कृषी महाविद्यालय जर होत असेल तर नक्कीच ही आपल्या राज्यासाठी शोकांतिकेची गोष्ट आहे. नक्कीच महाविद्यालय प्रशासनाने या बाबीची योग्य ती दखल घेऊन पुढच्या वेळेस योग्य ते नियोजन करून शेतकऱ्यांना व्यवस्थित नियोजनाचा लाभ द्यावा, म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग हा आपल्या कृषी विद्यालयाकडे येत राहील. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर आपण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.